बिग बॉस मराठी फेम सुरज चव्हाणला स्वराज फर्निचरकडून मोठी भेट. बिग बॉस मराठीमधून लोकप्रिय झालेल्या सुरज चव्हाणला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घर बांधून दिले आहे. त्यानंतर आता बारामतीतील व्यावसायिकही मदतीसाठी पुढे सरसावत आहे. बारामती येथील सुप्रसिद्ध अशा स्वराज फर्निचरच्या माध्यमातून परकाळे बंधूंनी सूरजच्या नवीन घरासाठी सोफा, बेड, कपाट, टेबल अशा विविध गृह गृह उपयोगी फर्निचरची भेट दिली आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामध्ये सूरज चव्हाण विजेता ठरला होता. बारामती तालुक्यातील मोढवे या छोट्याशा गावातील सूरजला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भव्य असं घर बांधून दिलंय. त्यानंतर या घराची शोभा वाढवण्यासाठी परकाळे बंधूंनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी आपल्या स्वराज फर्निचरच्या माध्यमातून सूरजला घरासाठी लागणारे फर्निचर भेट दिले आहे. सूरज चव्हाण सारख्या होतकरू कलाकाराला अजितदादांनी अलिशान घर बांधून दिले आहे. यात खारीचा वाटा म्हणून आम्ही घरासाठी आवश्यक फर्निचर देण्याचा निर्णय घेतला. एकीकडे सूरजचे थाटामाटात लग्न पार पडलेले असताना परकाळे बंधूंनी त्यांच्या घरासाठी फर्निचर दिल्यामुळे या बंगल्याची भव्यता आणखी वाढली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.